बाजारामध्ये आता वटाणा भरपूर स्वस्त झालेला आहे. वटाण्यापासून बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही बनवल्याच असेल, तर आज आपण वटाण्यापासून मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत नाश्त्याची. बनवायला खूप सोपी आहे, अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा नाही. घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही आरामात हा जो नाश्ता आहे हा बनवू शकता. हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. बनवायला तर खूपच सोपा आहे, अगदी लगेच बघता क्षणी बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे. चवीला तर त्याहून अप्रतिम आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या मटरचा सीझन सुरू झालेला आहे. भरपूर वटाणा हा बाजारामध्ये स्वस्त मिळतो, त्यामुळे इथे मी एक वाटीभर फ्रेश वटाणा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश वटाणा नसेल तर तुम्ही फ्रोझनवाला वटाणा वापरला तरीही चालेल. तर 2 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे, छान तुकडे करून घेतलेले आहे आल्याचे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहे. आता तिखटाचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता किंवा लहान मुलांना देणार असेल तर मिरची अगदी तुम्ही एकच वापरली तरीही चालेल. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला दही घालायचं आहे. जर या ठिकाणी तुम्हाला दही स्किप करायचं असेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, त्याऐवजी एक लिंबाचा रस तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर हे पहा, थोडंसं पाणी टाकून असं आपल्याला हे मिश्रण मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर अगदी पाव वाटी पाणी टाकून हे मिश्रण मी छान असं मिक्सरला दळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यातच आपल्याला काही भाज्या मिक्स करायच्या आहेत. त्यात मी एक कांदा घेतलेला आहे, छोट्या आकाराचा कांदा घेतलेला होता, तो छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता ह्या रेसिपीमध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल ना त्या त्या भाज्या तुम्ही इथे बारीक कट करून घालू शकता, गाजर घालू शकता, बीटही घालू शकता. तर त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि मेथीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर शिमला मिरची घेतलेली आहे. मेथीऐवजी तुम्हाला कुठलीही पालेभाजी यामध्ये मिक्स करायची असेल तर ती घालू शकता किंवा पालक घालू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि सोबतच काही सुके मसाले टाकायचे आहे. अगदी थोड्या प्रमाणात आपण इथे सुके मसाले वापरणार आहे. तर पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे. लगेचच पाव चमचाभर यामध्ये मी हिंगसुद्धा घातलेला आहे. आता हे जे सर्व जिन्नस आहे ते एकदा छान एकजीव करून घेऊया आणि यामध्ये जर पाण्याची आवश्यकता लागली तर पाणीसुद्धा आपल्याला यात टाकावं लागणार आहे. तर सुरुवातीला छान एकजीव करून घेऊया आणि छान अशी बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी एक वाटीभर बारीक रवा वापरत आहे. तर रवा या ठिकाणी आपल्याला अगदी बारीकच वापरायचा आहे. जर बारीक रवा नसेल, जाडसर रवा असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवायचा आणि त्यानंतर यामध्ये मिक्स करायचा आहे. आता इथे मी रवा वापरलेला आहे, तुम्हाला इतर कुठले पिठं वापरायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या रव्याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ जरी वापरलं ना तरीही हा जो नाश्ता आहे ना हा मस्त लागतो. परंतु रव्यामुळं आपला जो नाश्ता आहे ना हा मस्त असा कुरकुरीत तयार होतो वरतून, त्यासाठी इथे मी रवा वापरलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि ते सुद्धा ह्या मिश्रणामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला थोडंसं सरसरीत ठेवायचं आहे, अगदी जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि आपल्याला हे 5 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान असा भिजला जाईल. तर हे मिश्रण अजून बरंचसं घट्ट आहे, याला आपण थोडंसं सैल करून घेऊया. पाव वाटीभर पाणी अजून मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे. जर मिश्रण जास्त घट्ट राहिलं तर रवा व्यवस्थित भिजणार नाही, त्यामुळे थोडंसं आपल्याला हे पातळसर ठेवायचं आहे. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तर ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी काहीशी अशा पद्धतीची आहे. आता हे आपल्याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटामध्ये रवा छान असा भिजला जाईल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी लगेचही बनवायला घेतलं तरीही चालेल, परंतु रवा छान भिजेल ना तर तेव्हा आपला जो नाश्ता आहे ना हा मस्त असा मऊ तयार होतो. त्यासाठी 5 मिनिटं तरी याला झाकण ठेवून रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर रवा छान व्यवस्थित भिजला आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेतला. यातच आता आपल्याला पाव चमचाभर खाण्याचा सोडा किंवा इनो वापरायचा आहे, त्यामुळे आपला जो नाश्ता जो आहे ना तयार होणारा तो मस्त असा जाळीदारसुद्धा तयार होणार आहे. तर आता इथे तुम्हाला इनो किंवा खाण्याचा सोडा स्किप करायचा असेल ना तर तो तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. थोडंसं पाणी टाकून हा जो सोडा आहे तो छान मिश्रणामध्ये एकजीव करून घेतला. आता हे जे मिश्रण आहे ना अजून बरंचसं घट्ट आहे, तर एवढं घट्ट आपल्याला हे ठेवायचं नाही. तर यात मी थोडंसं पाणी अजून मिक्स केलेलं आहे आणि ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे काहीशी. तर हे पहा, अजिबात जास्त घट्टही नाही आणि अजिबात जास्त पातळही नाही, अगदी मध्यम हे मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. ह्याच मिश्रणापासून आपण मस्त असे अप्पे बनवू शकतो, अप्पम बनवू शकतो किंवा डोसा बनवायचा असेल तर डोसाही बनवू शकतो, इडली बनवू शकतो. आता डोसा बनवायचा असेल तर हे जे मिश्रण आहे ना थोडंसं पातळ करावं लागणार आहे. तर आता हे आपण लगेचच आता इथे एक मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यावरती तेल छान असं चमचाभर टाकून घेतलं, पसरवून घ्यायचं. थोडेसे जिरे, मोहरी आणि पांढरे तीळ टाकायचे आणि जे तयार केलेलं मिश्रण आहे ते ह्या पॅनवरती टाकायचं आहे. आता अशा पद्धतीचं जर पॅन नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही तव्यावरती किंवा कुठलंही नॉनस्टिक मोठा पॅन असेल त्यावरती सुद्धा हे जे बन आहे ना ते बनवू शकता किंवा कढाईमध्ये सुद्धा हे मस्त असे बन तयार करू शकता. छान पसरवल्यानंतर काही मिनिटांसाठी याला झाकून ठेवायचं, छान अशी वाफ काढायची. जोपर्यंत वरची बाजू पूर्णपणे सुकत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर वरची बाजू सुकली गेली की वरतून 1 चमचाभर तेल टाकायचं आहे आणि याला पलटवायचं आहे. खालची बाजू भाजल्याच्या नंतर आपल्याला ही वरची बाजूसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. अतिशय टेस्टी हा जो नाश्ता आहे ना हा लागतो खायला, अप्रतिम लागतो. यासोबत वेगळ्या कुठलीही चटणीची आवश्यकता लागत नाही. मुलेसुद्धा नक्कीच आवडीने खातील, इतका टेस्टी हा वटाण्याचा जो नाश्ता आहे हा तयार होतो. तर मी या ठिकाणी दोन्हीही बाजू छान अशा मध्यम गॅसवरती भाजून घेतलेला आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, त्यामुळे वरतून तो छान असा कुरकुरीतसुद्धा होतो, बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, मस्त असा आपला हा वटाण्याचा जो नाश्ता आहे हा इथे आपला तयार झालेला आहे. आता जेवढे आपण जे साहित्य घेतलेलं होतं त्यामध्ये साधारणतः माझे 3 बन या ठिकाणी तयार झालेलं आहे, म्हणजे 2 ते 3 जणांचा नाश्ता हा आपला इथे तयार झालेला आहे. तर मस्त अशा दोन्हीही बाजू मी खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहे, तुम्हाला दिसतच असेल.
तर ह्या वाटाण्याच्या तयार केलेल्या नाश्त्याला इथे मी मस्त असे कटलेट किंवा थालीपीठ म्हणू शकते, किंवा तुम्ही ह्या नाश्त्याला काय नाव देणार आहे ते सुद्धा मला छान छान कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता एक जो आहे तो कट करून दाखवते. वरतून एकदम असा क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून मस्त असा सॉफ्ट या ठिकाणी आपला हा नाश्ता तयार झालेला आहे वाटाण्याचा. आता वाटाण्याचा सीझन चालू आहे सध्या आणि वाटाणेसुद्धा बाजारामध्ये भरपूर स्वस्त आहे, तर त्यामुळे नाश्त्यासाठी हा जो प्रकार आहे हा एकदा नक्की ट्राय करून पहा. सर्वजण नक्कीच खुश होतील, एवढा टेस्टी हा नाश्ता लागतो. बनवायलाही खूप सोपा आहे, अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा नाही आणि सकाळच्या घाईच्या वेळेतसुद्धा तयार होणारा हा नाश्ता आहे. तर नक्की ट्राय करा. तर आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाश्त्याच्यासुद्धा बऱ्याचशा सोप्या सोप्या रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आणि रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडल्या नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबरसुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.